नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये रविराज आता सगळ्यांना घेऊन नाटक पाहायला चाललेला असतो. त्याचवेळी पूर्णा आजी रविराजला विचारतात, रविराज आपल्याला उशीर तर होणार नाही ना? कारण आपण जर उशिरा गेलो तर उगीच ऑडियन्सलाही डिस्टर्ब होईल आणि कलाकारांनाही उगीच डिस्टर्ब होतो. तेव्हा रविराज म्हणतो, पूर्णा आई उगाच टेन्शन घेऊ नका, आपण अगदी वेळेतच तिकडे पोहोचू. तेव्हा पूर्णा आई हो असं म्हणतात. सर्वजण चाललेले असताना तेवढ्यातच प्रियाला फोन येतो. तेव्हा ती तिला तिच्या मैत्रिणीचा फोन आलेला असतो, वर्षाचा. मग प्रिया कॉल रिसीव्ह करते आणि विचारते, काय वर्षा बोल ना, काय झालं? मग आता प्रिया पुढे बोलू लागते, अगं मी आता कशी येऊ शकते, अगं मला नाही जमणार, कारण माझ्या आईला मी पहिल्यांदाच नाटक पाहायला घेऊन चालले, आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत आणि माझ्या घरचे सुद्धा सर्वजण नाटक पाहायला येत आहेत. तेव्हा वर्षा आता खूप फोर्स करू लागते. तेव्हा प्रिया म्हणते, नाही वर्षा मला नाही येता येणार, तू मला फोर्स करू नको, शक्यच नाहीये, बाय, मी फोन ठेवते असं आता तन्वी सर्वांना दाखवून देते. माझ्या मैत्रिणीचा फोन आलाय आणि मी ती वर्कशॉपसाठी इकडे ये म्हणून आता सर्वजण ते बोलणं ऐकतात. रविराज आता विचारतो, काय गं तन्वी, कुणाचा फोन होता? तेव्हा ती म्हणते, माझ्या मैत्रिणीचा फोन होता, आमच्या कॉलेजमध्ये खूप मोठी फॅशन डिझायनर येणार आहे आणि ती आमचा वर्कशॉपसुद्धा घेणार आहे, पण ते माझं मिस होईल, हरकत नाही, मी आईसाठी एवढं तर नक्कीच करू शकते. तेव्हा सायलीला आता वेगळाच संशय येतो की नक्की काहीतरी गडबड असणार आहे. पुढे गेल्यानंतर आता रविराज गाडी थांबवतो आणि प्रियाला विचारतो, तन्वी अगं तू एवढं महत्त्वाचं वर्कशॉप मिस करते, मला तर वाटतं तू त्या वर्कशॉपसाठी जायला हवं कॉलेजला. पूर्णा आजीसुद्धा म्हणते, हो तन्वी, अगोदर अभ्यास मग बाकीचं सगळं, कारण आम्ही प्रतिमा बरोबर आहोत ना सर्वजण. त्याचवेळी आता तुमच्याबरोबर आई आहे आणि मीही नाटक मिस करेन असं प्रिया म्हणते. त्याचवेळी आता तन्वी तू खरंच जा गं, आम्ही आहोत ना सर्वजण प्रतिमा बरोबर असं कल्पना म्हणते. तेव्हा आता प्रिया म्हणते, आई अगं मी गेले तर चालेल ना तिकडे? तेव्हा प्रतिमा आपली गप्पच बसते, ती काहीही बोलत नाही. मग प्रिया आता मनात विचार करते की अगं बोल ना, हे जर सायलीने विचारलं असतं ना तर लगेच हो असं केलं असतंस. तेव्हा प्रिया आता तेथेच बसून राहते. ते पाहून कल्पना म्हणते, अगं तन्वी तू जा की, इथे वेळ उगीच वाया घालवू नकोस, आपण नाहीतर आपण असं करूया का, हा प्रोग्रामच कॅन्सल करूयात. तेव्हा पूर्णा आजी विचारते, जाऊया का घरी? तेव्हा प्रिया खूप घाबरते, हे सर्वजण घरी आले तर मला काहीही करता येणार नाही. तिच्या डोक्यात एक वेगळाच प्लॅन शिजत असतो.